बजाजनगरात पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी भेट दिली. या परिसरात वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमण येत्या आठ दिवसात हटविण्याचे आदेश त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिले.
वाळूज एमआयडीसी मधील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना आणि वाहतुकीस अडथळा होऊन वाढत असलेले अपघात या घटनांची नोंद घेऊन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बजाज नगराला भेट देऊन मुख्य रस्त्याच्या विविध चौकाची पाहणी केली. यावेळी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी वाहतुकीला अडथळा ठरणारे आणि अपघातास निमंत्रण देणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमणे येत्या आठ दिवसात काढण्याचे आदेश स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे अतिक्रमणधारकांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. यावेळी नगरसेवक सिद्धांत सिरसाट, तालुका प्रमुख बप्पा दळवी, सहाय्यक पोलीस आयुक्त रामेश्वर थोरात, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त शिवगण, उपायुक्त संदीप आटोळे, सहाय्यक आयुक्त नागनाथ कोडे, वाळूज महानगर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक शिंगारे, फौजदार ताहेर पटेल, राम पाटोळे, अशोक वाहुळ, दत्तात्रय वरपे, सागर शिंदे, काकाजी जिवरग, रामेश्वर नवले यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.